आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. ज्येष्ठ कलाकारांना मासिक आर्थिक मदत देण्यासाठी हरियाणा सरकारने कोणती योजना सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंडित लक्ष्मीचंद्र कलाकार सामाजिक सन्मान योजना. प्रश्न दोन, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा वाहन उत्पादक देश बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आपला भारत देश. प्रश्न तीन, यशाची देणगी हे कथासंग्रह कोणाचे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जयंत नारळीकर यांचे. प्रश्न चार, वर्ल्ड बँकचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अजय बंगा. प्रश्न पाच, भारतातील पहिले वैदिक थीम पार्क वेद वन पार्क कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नोएडा येथे. प्रश्न सहा, भारतातील पहिल्या आंतरराज्य चित्ता संवर्धन कॉरिडॉरमध्ये मध्य प्रदेश सोबत कोणते राज्य सामील होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न सात, इराण देशाचे चलन कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इराणी रियाल. प्रश्न आठ, लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना किती रुपयापर्यंतचे कर्ज मिळणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चाळीस हजार रुपयापर्यंतचे. प्रश्न नऊ, नुकताच राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी साजरा केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे अकरा मे. प्रश्न दहा, ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर कोठे खोदण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश इथे. प्रश्न अकरा, गांधी सागर धरण कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान इथे. प्रश्न बारा, डब्ल्यू एच ओचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड इथे. प्रश्न तेरा, जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने आयोजित केली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत देशाने. प्रश्न चौदा पाहूया, राजस्थान राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे भजनलाल शर्मा. प्रश्न पंधरा, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थेच्या सहकार्याने युपी ॲग्रीस व ए आय प्रज्ञा कार्यक्रम सुरू केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे वर्ल्ड बँकच्या आधारे. प्रश्न सोळा, जागतिक स्थलांतरित पक्षी दिवस केव्हा साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे चौदा मे. प्रश्न सतरा, भारत आणि इराण यांच्यात नुकतेच किती सामंजस्य करार झाले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन. प्रश्न अठरा, आरोग्य संघटनेच्या जागतिक वय प्रतिरोधक शहरांच्या नेटवर्कमध्ये कोणते शहर सामील झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे कोझिकोडे शहर. प्रश्न एकोणीस, कोविड नाईन्टीन साथीच्या काळात मदत कार्यासाठी बहात्तरव्या मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये कोणाला मानवतावादी पुरस्काराने सन्मानित केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोनू सूद यांना. प्रश्न वीस, राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. प्रश्न एकवीस, भारतीय सेना दिवस कधी साजरा करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंधरा जानेवारी. प्रश्न बावीस, नुकतेच भारत पोल पोर्टल कोणी लॉन्च केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सी बी आयने. प्रश्न तेवीस, दोन हजार पंचवीसमध्ये गणतंत्र दिवसाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रबोवो सुबियांतो हे. प्रश्न चोवीस, कोणत्या देशाने शतरंज खेळावर प्रतिबंध लावले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अफगाणिस्तान. प्रश्न पंचवीस, पाचव्या आसियान भारत युवा संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोवा राज्यामध्ये. असेच रोज अतिशय कमी वेळेमध्ये चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.